श्री गणेशाय नम नमस्कार मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलीला अमृत अध्याय दुसरा कथासा पाहणार आहोत शिवलीला अमृत अध्याय दुसरा श्री गणेशाय नम ज्या घरात नेहमी शंकराचे स्मरण केले जाते त्या घरात कसलीही कमतरता पडत नाही शिवसमरण करणाऱ्या भक्तांचे सर्वोत्तरी कल्याण होते त्याला सर्व प्रकारचे सुख प्राप्त होता शिवप्रसादाने मुक्तीही मिळते लोखंडाचा परिसाला सहज स्पर्श झाला तरी त्यांचे तत्काळ सुवर्ण होते शिवनामाचा महिमा तसाच आहे ते तुम्ही कसेही घ्या त्याचे त्याने तुमचे कल्याणच होते भगवान शंकराला उद्देशून हे भोलेनाथ हे कैलासपती हे उमापती असे संकेतनाने जरी म्हणाला तरी तो शिव तुमच्यावरती प्रसन्न होतो शंकराबद्दल आपल्या मनात उत्कट भाव हवा शिवरात्री हा पवित्र आणि महान परोकाळ आहे त्यात त्रिकाळ शिवपूजन रुद्रगो शिवकीर्तन उपोषण व जागरण केले तर भक्ताला अगणित पुण्य मिळते याचे सर्वोत्तम पर्वाची महती सांगणारी एक सुरस सुरस कथा सुतांनी शहकाली ऋषींना सांगितली याच माघ मासातील कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री म्हणतात व्यादाची कथा सूत म्हणाले विंध्य पर्वतात एक व्याध राहत असे एकदा तो शिकारीसाठी जंगलात गेला असता तेथे त्याने एक शिवमंदिर पाहिले योगायोगाने त्या दिवशी महाशिवरात्री होती शिवभक्त शिवालयात शिवसुती करत होते तेथील ते शिवभक्तीचा उल्हास पाहून व्यात तेथेच ते थांबला त्याने ते सर्व सोहळा डोळे भरून पाहिला आणि त्याला त्या लोकांची गंमत वाटली त्यांची चेष्टा करण्यासाठी हर हर महादेव शिवशंभू असे म्हणत तो शिवालयाला वळसा घालून घोर अरण्यात गेला जाता जाता गमतीने शिवशिव म्हणू लागला अशा तऱ्हेने त्याच्या मुखातून शिवनामाचा जप होऊन त्या नामप्रभावाने त्याने केलेली भयंकर पापे नष्ट होऊ लागली फिरत फिरत तो एका सरोवराजवळ आला शिकार करण्यासाठी तो सरोवराच्या काठावरती एका वृक्षावरती चढला बराच वेळ गेला तरी सावध दोष्टीस पडेना त्यामुळे कंटाळून मनुष्यबान बाजूला ठेवून तो जवळची बिल्वर पत्रे उजव्या हाताने खुळून खाली टाकू लागला त्या झाडाखाली ब्रह्मदेवाने सुहस्ते तापन केलेले एक शिवलिंग होते त्यावर बिल्वपत्र पडत असल्याने शंकर प्रसन्न झाले अशा प्रकारे नकळतच शिवसम्राण उपोषण जागरण आणि पूजन झाल्याने व्याधाची पातके नष्ट होऊ लागली एक पहर लोटल्यावर एक हरणी पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ आली ती गर्भिणी असून तिची अंगकांती तेजस्वी होती व्यादाने नेम धरला तशी ती मनुष्यवाणीने बोलू लागली तिने ती गर्भवती असल्याचे व प्रस्तुतीसमय जवळ आल्याचे सांगितले तिने गर्भ हत्या पापाचे विवेचन व्याधाला सांगितले ती हरणी मनुष्याप्रमाणे शस्त्राच्या गोष्टी सांगू लागल्यावर व्याधाला याची नवल वाटून त्याने तिला प्रश्न विचारला तू पूर्वी कोण होतीस तुला एवढे ज्ञान कोठून प्राप्त झाले ते सर्व मला सांग हरणी आपली पूर्व कथा पुढीलप्रमाणे सांगितली ती हरणी म्हणजेच रंभा सराव ती सौंदर्य होती होती तिला आपल्या सौंदर्याचा गर्व झाला आणि ती हिरण्य नावाच्या असुराबरोबर राहू लागली देवसंग तिला आवडेनासा झाला तिने शिवपूजन पण सोडले तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली तिला कैलासात बघून शिव क्रोधित झाले व त्यांनी तिला तिच्या सख्या व अस असुर हिरण्य यांच्यासहित हरणी होऊन बुलुकी राहण्याचा शाप दिला शाप वचन ऐकून व्यतीत झालेल्या क्षमा क्षमायाचना केली तेव्हा शिवांनी तिला पुशाप दिला तुम्ही बारा वर्ष शाप भोगाल त्यानंतर माझ्या पदाला या आपली ही तिने व्याधाला सांगितली व ती म्हणाली की प्रस्तुत झाल्यावर पारसाला ठेवून ती परत येईल तेव्हा व्याधाने तिचे प्राण घ्यावेत पण व्याधाचा तिच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही तेव्हा तिने महापापांचा उच्चार करून परत येण्याची शपथ घेतली लोक स्वार्थापोटी अनेक प्रकारची पापे करण्यास उत्सुक होतात त्यांना प्रकारच्या भ्रष्टमार्गाचे आचरण केल्याने आणि स्वधर्म सोडून दिल्याने जी पापे लागतात त्यांचे हरणीने वर्णन केले अशा निषिद्ध कर्मामुळे जे परिणाम भोगावे लागतात तेही सांगितले उदाहरणार्थ जे दुसऱ्यांच्या वर्मावर बोट ठेवून त्यांची निंदा करतात त्यांना कावळ्याचा जन्म मिळतो जो सेवकाकडून सेवा घेऊनही त्याला वेतन देत नाही तो भिकारी होतो आपल्या प्रजेला त्रास देणारा राजा पुढील जन्मी वाघ किंवा साप होतो ती म्हणाली की जर शपथ घेऊनही ती परत आली नाही तर तिने सांगितलेले सर्व पापे तिला लागूत मग व्याधाने तिला प्रस्तुत झाल्यावर येण्यास सांगितले व्याज सावजा सावजाची वाट पाहत होता तेवढ्यात दुसरी हरणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आली व्यादाने तिच्यावर नेम धरला ते पाहून जीवदान द्यावे म्हणून ती त्याची करुणा भाकू लागली ती म्हणाली या समयी पतीच्या अंगसंग मिळावा म्हणून मी उत्सुक आहे त्याला भोगदान देऊन लवकरच मी परत येईन तेव्हा मला मार मॅदाला तिच्या मनुष्यबाणीत बोलण्याचे आश्चर्य वाटून तो तिला म्हणला तू परत येण्याचे वचन शक्तीवर देत असेल तर मी तुला जाऊ दे हरने ते मान्य केले तिने नेहमीच्या जीवनात लोक जी अनेक प्रकारची पापे करतात त्यांचे विवेचन केले उदाहरणार्थ जे भाऊ एकमेकांशी वैरभावाने वागतात त्यांना मत्स्य जन्म मिळतो पत्नीला अकारण त्रास देणाऱ्या पतीच्या कुटुंबात फूट पडते जो उपकार करत्यास विसरतो तो, तो कृमीयोनीत जन्म घेतो जो आपल्या मातापित्याला त्रास देतो त्याने ठरविलेले कोणतेही कार्य सिद्धीत जात नाही ती म्हणाली की जर तिने परत येण्याचे वचन पाळले नाही तर तिने सांगितलेली सर्व पातके तिला लागतील हरणीविषयी साशंक असूनही व्याधाने तिला जाऊ दिली ती हरणी निघून गेल्यावर तो व्याध शिवनाम घेत सावधपणे सावजाची वाट पाहू लागला हाताला चाळा म्हणून तो खोडून खाली टाकत होता तेवढ्यात तहानलेला मृग पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आला व्याधाने धनुष्यावर बाण लावून नेम लावला तेव्हा तो मृग मनुष्यवाणीने बोलू लागला तो म्हणाला हे व्याधा तू आता मला मारू नको हो। माझ्या स्त्रियांचे माझ्यावर प्रेम आहे माझ्या मरणाने त्यांचे खूप त्यांना खूप दुःख होईल म्हणून मी घरी जाऊन त्यांचा अखेरचा निरोप घेऊन येतो शिवशापाने मरग बनलेल्या हिरण्या हिरण्यासुराने बऱ्याच पापकर्माचे निरूपण व्याधाला सांगितले उदाहरणार्थ जे ईश्वर भक्तांच्या कार्यात विघ्ने आणतात ते नरकात कीटक होतात मित्रद्रोह करणाऱ्या विश्वासघातकी लोकांना पोटदुखीची व्याधी होती देवपूजेचा कंटाळा करणाऱ्यांच्या हातापायाच्या शिरा आकडतात मग त्या मृगाने व्याधाला परत येण्याचे शपथपूर्वक वचन दिले आश्चर्यचकित झालेल्या व्याधाने मृगाला त्यांच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली मग तो व्याध पुन्हा शिवनाम घेऊ लागला त्या नामप्रभावाने त्याच्या मनात शंकराची भक्ती निर्माण झाली त्या महाशिवरात्रीच्या परमपवित्र पर्वकाळ वेदाकडून उपोषण जागरण व श्रवण व रात्रीच्या चारही प्रहात शिवपूजन घडले त्या पुण्य प्रभावाने त्याची सात जन्मातील सर्व पाप्पे जळून भस्म झाले रात्रीचा प्रर सरत आला तशी पूर्व दिशा उजळली त्यावेळी आणखी एक हरणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आली तिला पाहताच त्याने तिच्यावर बाण रोखला तेव्हा ती हरणी घाबरून व्यादाला म्हणाली हे व्यादा मला मारू नकोस वनामध्ये माझ्या उपाशी पाडसांना स्तनपान करून मी तुझ्याकडून तुझ्याकडे परत येईल आणि समाधाने मरण पत्करेल व्यादाने तिलाही शपथ घेऊन जाण्यास सांगितले तिने व्यादाला धर्म अधर्मविषयक निरूपण ऐकून अनेक पापकर्माची त्यांच्या परिणामांची माहिती सांगितली उदाहरणार्थ जे देव ब्रह्मणांना मान ठेवत नाहीत त्यांचे हातपाय यमतो जो दुसऱ्यांच्या वस्तू चोरण्यासाठी सतत टपून बसलेले असत असतो त्याला वेदनादायक नेत्ररोग होतो जे अत्यंत गर्विष्ट असतात त्यांना रेड्याचा जन्म मिळतो त्या हरणीनेही परत येण्याचे वचन दिले प्रभावित झालेल्या व्याधाने तिला बाळांना स्तनपान देऊन येण्यास सांगितले पुढे काही वेळाने व्याधाला दिलेले शब्द पाळण्यासाठी मरगराज व त्याचा परिवार सरोवरापाशी आले मृत म्हणाला तू सर्वात आधी माझे प्राण घे हरणी म्हणाल्या तू आमचा वध कर पतीच्या आधी मरण आले तर आम्हाला सद्गती मिळेल वाड्याशीही नीट विचार करून म्हणाली माता पित्याशिवाय जगणे म्हणजे आमच्यासाठी मरणच तू आधी आम्हाला मा या सर्वांचे बोलणे ऐकून व्याधाने मन भरून आले त्याने सर्व हरणांना वंदन केले त्या मरत परिवाराने सांगितलेली निरूपणा ऐकून व्याधाची पापे नष्ट झाली त्याचे जा मन व शरीर पावन झाले तोच एक चमत्कार झाला आकाशातून एक दिव्य विमान खाली आले त्यात पाच मुके दहा भुजा असलेले व्याघ्रचर्म परिधान केलेले दिव्य शिवगण होते तेवढ्यात त्या मृगांना पण दिव्य देह प्राप्त झाला व्याधाने सप्रेम शिवनाम घेत शिवगणांना साष्टांग नमस्कार केला के शिवगणांनी त्याला अभिमानात बसवण्याची बसण्याची विनंती केली व्याधाला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवलोकी शिवपदाला गेला मृग परिवार दिव्य तारकांच्या रूपाने आकाशात झळकू लागला आजही आकाशात मृग नक्षत्रातील तारे दिसतात असा शिवरात्री महिमा ज्यांच्या स्मरणाने देखील महापातके भस्म होतात धन्य धन्य ते शिवरात्री व्रत धन्य धन्य शिवरात्री व्रत महात्म्य कथा फलश्रुती या अध्यायाच्या पठणाने निरनिराळ्या पूर्वपापांचा निरस होतो सर्व पातके नष्ट होतात ओम नम शिवाय आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तसेच शिवलीला अमृतचे इतर अध्याय पाहण्यासाठी स्वामी समर्थ माझी आई या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा सुद्धा क्लिक करा यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील धन्यवाद